नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. चांदूर रेल्वे स्थानकाची दयनीय अवस्था पाहून प्रवाशांच्या सहनशीलतेलाही मर्यादा येऊ लागल्या आहेत. या स्थानकावर दिवसेंदिवस समस्या वाढत आहेत. वरिष्ठ रेल्वे प्रशासन मात्र गाढ झोपेत आहे. प्रवाशांच्या या नाराजीतूनच रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष नितीन गवळी व इतर सदस्यांनी खासदार अमर काळे यांना रेल्वे स्टेशनची पाहणी करण्याची विनंती केली. यानंतर खासदारांनी सोमवारी दुपारी स्थानिक रेल्वे स्टेशनला भेट दिली. त्यांच्या पाहणीवेळी रेल रोको कृती समितीने आक्रमक सूर लावत समस्यांचा पाढा त्यांच्यासमोर वाचला. रेल्वे स्टेशनची झालेली अवस्था पाहून खासदारांनाही तीव्र नाराजी व्यक्त करीत याबाबत डी आर एम यांच्यासोबत बैठक घेऊन सदर समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले. स्थानकांची विदारक स्थिती, शौचालयात पाण्याचा अभाव, प्लॅटफॉर्मवर घाणीचा साच, प्लॅटफॉर्मवर अंधार आणि अपूर्ण पडून असलेली कामे अशी दुर्दशा पाहून प्रवाशांना धक्का बसतो. महिलांसाठी तर ही परिस्थिती आणखीन भयावह आहे. रात्री उशिरा प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल समिती सदस्यांनी थेट खासदारांपुढे ठेवला. यावेळी नागपूर पुणे एक्सप्रेसला तातडीने चांदूर येथे थांबा द्यावा, स्थानकांचे जीर्णोद्धार करून आवश्यक सुविधा उभाराव्यात, शौचालयात पाणी व प्रकाश व्यवस्था दुरुस्त करावी, रेल्वे आल्यानंतर प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी कोच इंडिकेटर बसवावेत, दोन्ही प्लॅटफॉर्मवर पुरेशी दिव्याची सोय करावी, शिवाजी महाराज नगर जवळील भूमिगत मार्गाचे रखडलेले काम तातडीने पूर्ण करावे, प्लॅटफॉर्मची उंची वाढवून अपघात टाळावेत, सीसीटीव्हीची व्यवस्था करावी आदी मागण्या खासदारासमक्ष मांडण्यात आल्या. या दरम्यान स्टेशन प्रबंधक दीपिका वाजपेयी यांच्यासोबत खासदारांनी चर्चासुद्धा केली. यावेळी रेल रोको कृती समितीचे पदाधिकारी, सदस्य, नागरिक यासह अनेकांची उपस्थिती होती. अंडर बायपासचे काम अद्यापही अपूर्णच असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणीसुद्धा साचत आहे, अशी तक्रार नागरिकांनी करताच खासदार अमर काळे हे पायी जात थेट अंडर बायपासमध्ये पोहोचले. यावेळी त्यांनी अंडर बायपासमध्ये थेट पाण्याच्या मधात जाऊन पाहणी केली व ही परिस्थिती रेल्वे डी आर एम यांना सांगणार असल्याचे सांगितले. तसेच रेल्वे उड्डाणपुलाचीही त्यांनी पाहणी केली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
रेल्वेचे अन्य सदस्यांनी माझी भेट घेतली आणि त्यांनी चांदूर रेल्वेच्या रेल्वेच्या संदर्भातले, रेल्वे स्टेशनच्या संदर्भातले, अंडर अंडरपासच्या संदर्भातले जे काही महत्त्वाचे विषय आहेत ते सर्व विषय त्यांनी माझ्यासमोर ठेवले आणि त्यांनी मला सांगितलं की एकदा आपण या सर्व साईटला व्हिजिट दिली पाहिजे. त्या अनुषंगानं आता अंडरपास असेल, ब्रिज असेल आपला आणि ज्या रेल्वे स्टेशनचे काही महत्त्वाचे प्रॉब्लेम्स असेल, या संदर्भामध्ये आज या तीन चारही ठिकाणी मी स्वतः भेट दिली आणि जी तक्रार कृती समितीच्या सर्व सन्मान्य सदस्यांनी केलेली होती, त्या सर्व त तक्रारीमध्ये तथ्य त्यानिमित्तानं आढळलेलं आहे. त्यानिमित्त अंडरपासचा जो अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तिथे पाणी साचलेलं आहे. कंप्लिशन पिरियड जो होता कामाचा तो पूर्ण होऊन गेला असं त्यांनी मला सांगितलं आहे.
हो,
कंप्लिशन पिरियड होऊनसुद्धा अजूनपर्यंत ते काम पूर्ण झालं नाही.
दीड दीड वर्ष झालं आहे.
लोकांना दीड वर्ष झालं नाही. लोकांना जवळपास एक दीड किलोमीटरचा फेरा घेऊन त्या ठिकाणी जावं लागतं. या ठिकाणी रेल्वेच्या स्टेशनला आल्यानंतरसुद्धा अतिशय छोटे छोटे विषय आहेत, परंतु लोकांच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत.
स्वच्छतेचा विषय आहे, खास करून पाण्याचा विषय आहे.
स्वच्छतेचा विषय आहे, टॉयलेटचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, प्लॅटफॉर्म थोडा उंच करण्याचा विषय असेल, हे सर्व विषय त्यांनी निदर्शनामध्ये आणून दिलेले आहेत. आणि या संदर्भामध्ये निश्चितच येत्या काही दिवसामध्ये मी स्वतः डी आर एमकडं एक बैठक लावून हे सर्व प्रश्न तातडीनं मार्गी लावण्याकरता रितसर त्यानिमित्तानं प्रयत्न करेल. आणि त्याच संदर्भात त्याचसोबत चांदूर रेल्वे इथं काही रेलचे स्टॉपेज असले पाहिजे ही मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. पुण्याकरता जाणारी जी ट्रेन आहे त्याचा स्टॉपेज या ठिकाणी असावा ही मागणीसुद्धा त्यानिमित्तानं या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
हा, ते विद्यार्थ्यांसाठी म्हणजे इथून जातात.
हा विषय वास्तविक आता केंद्र केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे जाईल आणि त्यांच्याकडे हा विषय घेऊन नेऊन सातत्यानं त्याचा पाठपुरावा करून या संदर्भामध्ये हे स्टॉपेज आपल्याला कसे देता येईल याच्याकरता वर्धा जिल्ह्याचा खासदार म्हणून मी पूर्ण प्रामाणिक प्रयत्न करेल. आणि ही जी परिस्थिती या ठिकाणी आपण बघितली, निश्चितच बिलकुलच समाधानकारक परिस्थिती नाही आहे आणि या संदर्भामध्ये रेल्वेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून तात्काळ हे प्रश्न सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीनं मी प्रयत्न करेन.
धन्यवाद.